खास दिवाळीनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल collection, main road, Shri Dhundiraj Maharaj मंदिरासमोर, गुंडाताजी चौक, पलूस. 9890394214. कृष्णा कॅनल ते मोटकट्टे वस्ती रस्त्याच्या कामाचा शुभारंभ डॉक्टर विश्वजित कदम यांच्या पाठपुराव्यामुळे नागरिकांची मागणी पूर्ण. पलूस आमनापूर रोडवरील कृष्णा कॅनॉल ते मोटकट्टी वस्तीपर्यंत अंदाजे 1.75 किलोमीटर लांबीच्या रस्त्याच्या डांबरीकरणाचा शुभारंभ नुकताच उत्साहात करण्यात आला. या कामामुळे परिसरातील नागरिकांची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी अखेर पूर्ण होत आहे. या शुभारंभ प्रसंगी पलूस सहकारी बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले, माजी गटनेते सुहास पुदाले, परशुराम शिंदे, माजी नगरसेवक विशाल दळवी, विक्रम पाटील, पलूस सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन प्रकाश पाटील, भरतसिंह इनामदार, आनंदराव पुदाले, नितीन खारकांडे, संपतराव कदम, बालेखान मुल्ला, विजयसिंह कदम, महेश कुलकर्णी, रोहित दळवी, रुपेश शेंडगे, किरण माळी, शहाजी मोरे, पवन मोरे, सचिन जाधव, सुरेश पुदाले, अनिल कदम, शिवाजी पुदाले, नारायण माळी, तानाजी सोमोशी, विकास मोरे, ऋषिकेश कदम, पोपट मोटकट्टे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी गटनेते सुहास पुदाले म्हणाले, गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याची मागणी नागरिकांकडून होत होती. वाहतुकीची गैरसोय, पावसाळ्यातील अडचणी आणि शेतकऱ्यांना बाजारपेठेत पोहोचण्यात येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला. नगर परिषदेच्या माध्यमातून 75 लाख रुपये रकमेचे काम सुरू होत असल्याचा आम्हाला आनंद आहे.
पलूसमधील आमनापूर रस्ता ते मोटकट्टी वस्ती हा रस्ता गेल्या अनेक वर्षे लोकांची मागणी असताना प्रलंबित होता. आपले नेते माननीय विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम यांनी नगरपालिकेच्या माध्यमातून या रस्त्यासाठी 75 लाखाचा निधी उपलब्ध करून दिला. जवळजवळ 2 किलोमीटर लांबी असणारा हा रस्ता मोटकट्टी वस्तीवरील सर्व नागरिकांची, महिला पुरुषांची सोय तर झालीच आहे, परंतु या रस्त्याला असणाऱ्या शेकडो शेतकऱ्यांची रोजची येण्या जाण्याची, शेताकडची वेगवेगळ्या प्रक्रियेसाठी, त्याच पद्धतीनं द्राक्ष बागेच्या बागायतदारांना अखेरच्या वेळेला आपले द्राक्ष पीक बाहेर काढण्यासाठी आणि ऊस शेती करणाऱ्या आणि इतर पिके घेणाऱ्या लोकांच्या <clears throat> शेतपिकाला या ठिकाणी या रस्त्याचा फार मोठा उपयोग होणार आहे. अनेक वर्षे मागणी असणारा हा रस्ता बाळासाहेबांनी मंजूर केल्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, मोटकट्टी वस्तीवरील सर्व नागरिकांच्या वतीनं आणि या रस्त्याला येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं बाळासाहेबांचे शतशः आभार मानतो. धन्यवाद.